नंदिनी तायडे एबीएन न्यूज लाईव्ह मराठी चॅनल मध्ये आपले स्वागत आपण बघत आहात एबीएन न्यूज लाईव्ह मराठी माजी नगरसेवक प्रकाश लोंडे यांच्या अनाधिकृत बांधकाम विरुद्ध महानगरपालिकेने द्वेषबुद्धीने केलेली कारवाई संशयास्पद असल्याची नागरिकांमध्ये होत आहे चर्चा नाशिक शहरात गेल्या दोन ते तीन दशकांपासून सामाजिक क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने आपली ओळख निर्माण करणारे माजी नगरसेवक प्रकाश लोंडे नाशिक महानगरपालिकेत अनेक वेळेस नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांना नाशिक येथे आय टी आय सिग्नल जवळ असलेल्या औरा हॉटेल येथे झालेल्या गोळीबार प्रकरणात पोलिसांनी ताब्यात घेतले असून प्रकाश लोंडे गोळीबार प्रकरणात पोलिसांच्या ताब्यात असताना अनेक गेल्या वर्षांपासून त्यांनी केलेल्या अनाधिकृत बांधकाम संदर्भात नाशिक महानगरपालिकेने केलेली कारवाई द्वेष भावनेतून तसेच नियमबाह्य पद्धतीने केल्याची चर्चा सर्वत्र होत आहे एबियन न्यूज लाईव्ह मराठी करिता कीर्ती तायडे नाशिक Thank you.